तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
नांदुरा, बुलढाणा. ग्राम अवधा येथे रेती चोरांचा सुळसुळाट. नांदुरा येथून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या गावांमध्ये महसूल विभागाच्या कृपेने खुलेआम अवैधरित्या रेतीची चोरी सुरू आहे. गट ग्रामपंचायत अवधा बुद्रुक मार्फत तक्रार देऊन अद्याप कोणत्याच वाहनावर महसूल विभागाने कुठलीच कारवाई केलेली नाही. सरपंच व मेंबर यांनी पोलीस प्रोटेक्शनची मागणी करून सुद्धा, लेखी तक्रार करून सुद्धा आजपर्यंत त्यांना रेती चोरी बंद करण्यासाठी कुठलाच पोलीस प्रोटेक्शन दिलेले नाही. ग्रामपंचायत मार्फत रेती बंद करण्यासाठी पोलीस प्रोडक्शन मागणी केलेली आहे, तरी सुद्धा काही आजपर्यंत कुठलीच कारवाई
किशोर प्रभाकर गुंडाळे.
काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
रेती चालू आहे, याच्यामध्ये माझं वावर या वावराला लागून आहे. गट नंबर 50. माझी शेती जर पुढच्या वर्षी खरून गेली, त्याचा जबाबदार कोण राहणार?
ठीक.
मला असं बाउंड्री लिहून द्या.
नाही. ट्रॅक्टर मालक हे बाहेर गावातील असून नदीमध्ये खुल्या स्वतःजवळ हत्यारे बाळगतात. त्या भीतीमुळे गावातील सामान्य नागरिक व ग्रामपंचायत बॉडी भयभीत झाले आहे. गावातीलच काही नदीकाठील शेती असणारे काही नागरिक बाहेर गावाच्या रेती माफी यांना रेती विकण्याचा काळा धंदा करत आहे व त्यांच्यामुळे नदीतील व गावातील वाहतुकीचे व शेतीचे रस्ते मोठ्या प्रमाणात खराब होत आहे. या रेतीच्या खड्ड्यांचे मोजमाप करून संबंधित रेती विकणाऱ्या रेती माफियांवर त्यांच्या शेतीवर बोजा चढवण्यात यावा, असे गावकऱ्यांच्या अबक दुबक सामान्य नागरिकांच्या आवाज त्यांच्या बोलण्यावरून येत आहे. JALGAON UNNATI NEWS channel करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. नांदुरा, बुलढाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.